नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मी आपल्या सर्व इच्छांची पूर्णता करो. मित्रांनो, आपल्या प्राचीन शास्त्रांनुसार आपल्या घरी काही पशु पक्षी येण्यामुळे आपल्याला काही विशिष्ट महत्त्वपूर्ण संकेत मिळतात. ते कोणते असतात तर ते आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग आपण या एका प्राचीन कथेद्वारे ते संकेत सांगण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, पूर्वीचा काळ होता. विदर्भ देशात दर्यापूर नावाची एक अत्यंत शोभायमान नगरी होती. त्या नगरीत एक गरीब शेतकरी नारायण राहत होता. त्या शेतकऱ्याची पत्नी सुमती आणि तीन मूल सुखी संसार करत होते. शेतकऱ्याची पत्नी सुमती नावाची होती. सुमती एक अत्यंत पतिव्रता स्त्री होती. ती केवळ आपल्या पतीसाठी एकनिष्ठ राहायची. ती गृहकार्यात कुशल होती आणि आपल्या कुटुंबाची चांगली काळजी घेत होती. मात्र शेतकरी नारायणची पत्नी अत्यंत कंजूस स्वभावाची होती. ती एक एक पैसाचा हिशेब ठेवायची आणि एक पैसा खर्च करताना ती शंभर वेळा विचार करत असे. घरातील अन्नाचा एक दाणा देखील कधी खराब होऊ नये हे ती लक्षात ठेवायची. तिने घर रोज स्वच्छ ठेवणे, अंगण साफ करून रांगोळी काढणे, तुळशीला नित्य सकाळी पाणी देणे, तुळशीची नित्य पूजा करणे, सूर्याला पाणी देणे, पूजाघरात देवी देवतांची नित्य पूजा करणे, संध्या उपासना करणे, तुळशीपाशी दिवा लावणे यासारख्या सर्व शास्त्रीय नियमांचे पालन केले. सुमती कधीही उशिरा उठत नसे. ती नेहमी ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान इत्यादी करून घरातील सर्व कामं करीत असे. एक प्रकारे सुमती एक अत्यंत गुणवान, चरित्रवान स्त्री होती. पण तिच्यात एकच कमी होती, ती म्हणजे ती खूपच कंजूस स्वभावाची होती. ती घरातील अन्नाचा एक दाणा देखील कधीच कोणाला देत नसे. तिच्या दारात येणाऱ्या याचकांना, भिक्षेकऱ्यांना एक पैसा तर सोडाच, अन्नाचा एक दाणा देखील देत नसे, कारण तिला वाटायचं की इतरांना अन्न देऊन ते वाया घालवू नये, हे भविष्यामध्ये कामा येईल. सुमतीच्या घराची परिस्थिती गरीब असली तरी तिचा पती आणि ती दोघेही काम करून कुटुंबाचे पालन पोषण करून पुरेसे अन्न जमा करत असे. सुमती रोज सकाळी घरातील सर्व कामं उरकून माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन पूजा करीत असे, ज्यामुळे माता लक्ष्मी देखील तिच्यावर प्रसन्न होती. पण सुमतीची गरिबी तिच्या कंजूस स्वभावामुळे होती. सुमतीने आपल्या कंजूस स्वभावामुळे अनेक वेळा आपल्या नशिबाला ठोकर मारली होती. मित्रांनो, माता लक्ष्मी सुमतीच्या भक्तीने अत्यंत प्रसन्न होती. लक्ष्मी माता सुमतीला सर्व काही सुखसोयी देऊ इच्छित होत्या, ज्यामुळे की सुमतीची दरिद्रता दूर होईल आणि तिला सुख समृद्धी मिळेल. म्हणून एकदा माता लक्ष्मी सुमतीची परीक्षा घेण्याचा विचार करतात. मित्रांनो, सुमतीचे घर असे होते की तिथे न कोणता प्राणी आणि ना कोणता पक्षी येत नव्हता, कारण तिच्या घराभोवती पक्ष्यांना अन्नाचा एक कण देखील मिळत नसे आणि पिण्यासाठी पाणीही मिळत नसे. सुमतीच्या दारात ना कुत्रे येत होते ना गाय, कारण सर्वांना माहिती होते की सुमती कोणालाही अन्नाचा एक कण देखील देत नाही.
मग एक दिवस एक दूर गावची अचानक चिमणी सुमतीच्या घरावर येते आणि चारही बाजूंनी फिरू लागते. सुमतीच्या घरावर तिला कुठेही अन्नाचा एक कणही सापडत नाही. ती चिमणी विचार करते, कमाल आहे, या घरात ना अन्नाचा दाणा आहे आणि ना पक्ष्यांना पिण्यासाठी पाण्याचा एक थेंब. असं दिसतं की या घरात राहणारे लोक खूप दरिद्री आहेत. आणि मग ती चिमणी दुसऱ्या दिवशी देखील त्या घरावर येते, पण तिला तिथे काहीही दिसत नाही आणि ना अन्नाचा दाणा देखील दिसतो. त्यामुळे ती चिमणी खूप दुःखी होते. मग ती चिमणी विचार करू लागते, आज मी या घरात राहणाऱ्या स्त्रीशी बोलणार. मग चिमणी सुमतीच्या घरासमोर इकडून तिकडे उडू लागते. काही वेळानंतर सुमती घराबाहेर येते आणि पाहते की एक चिमणी तिच्या घरासमोर उडत आहे. सुमती त्या चिमणीला हुसकावण्याचा प्रयत्न करायला लागते, पण ती चिमणी तिथून जात नाही. काही वेळा चिमणीला पळवून लावण्याचा प्रयत्न करून थकलेली सुमती तिथेच अंगणात उभी राहते आणि म्हणते, आम्ही किती मेहनत करून अन्न जमा करतो आणि हे प्राणी पक्षी आल्यावर ते उधळतात, वाया घालवतात. त्यानंतर सुमती त्या चिमणीकडे पाहून म्हणते, हे चिमणी, तू चुपचाप इथून निघून जा, मी तुला अन्नाचा एक दाणा देखील देणार नाही. मग ती चिमणी म्हणते, हे देवी, मी खूप लांबून उडत उडत तुमच्या घरावर आले आहे, कृपया मला काही खाण्यासाठी द्या, तुमचे खूप उपकार होतील, मी भुकेने अत्यंत व्याकुल झालेली आहे. चिमणीचे म्हणणे ऐकून सुमती बोलते, हे चिमणी, तू मला माफ कर, मी तुला अन्नाचा एक दाणा देखील देऊ शकत नाही, माझ्या घरात तुझ्यासाठी देण्यासाठी काहीही नाही, आम्हीच रोज भुकेले झोपतो. असे बोलून सुमती त्या चिमणीला खोटं सांगते. मग ती चिमणी म्हणते, हे देवी, तुम्ही खूप कंजूष आहात, तुम्ही शेतकरी आहात आणि शेतकरी कधीच अन्नहीन नसतात, तो जगाचा पोशिंदा आणि त्याच्याच घरात अन्न नाही असे कसे होऊ शकते? तुमच्याकडे अन्न असूनही खोटं बोलता, जा, आजपासून मी तुमच्या घरावर कधीच येणार नाही. असे म्हणत ती चिमणी तिथून निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुमतीच्या घरावर एक मोर येतो आणि अन्नाच्या शोधात तिकडे तिकडे फिरायला लागतो, पण त्याला पण अन्नाचा एक दाणा सापडत नाही. त्या मोराला पाहून सुमती त्याला पळवण्याचा प्रयत्न करते, ती त्याला झाडूने हुसकावू लागते. मग मोर म्हणतो, हे देवी, तुम्ही काय करत आहात? मला का मारत आहात? सुमती त्या मोराला म्हणते, अरे मोरा, तू लवकर इथून चालता हो, तू देखील आयत फुकटच खाण्यासाठी इथे आलास, इथे तुझ्यासाठी काहीही नाही, चल निघ आता चालता हो, आमच्या घरात तुझ्यासाठी अन्न नाही. असे म्हणून सुमती त्या मोराला देखील खोटं बोलते. मग मोर म्हणतो, हे देवी, तुम्ही मला खोटं बोलत आहात, तुमच्या घरात अन्न आहे आणि तरीही तुम्ही थोडं अन्न माझ्यासारख्या भुकेल्या प्राण्यास द्यायला तयार नाहीत, यामुळे तुम्हाला पाप लागेल. मग त्यावर सुमती म्हणते, वाह रे मोरा, तू किती चालाक आहेस, मला कसं पाप लागेल? माझ्या मेहनतीचं अन्न मी दुसऱ्यांना मोफत का देऊ? माझ्या मुलांना मला भुकेच्या मरणापासून वाचवायचं आहे, तुला देऊन मी त्यांना उपाशी मारू का? त्यामुळे तू इथून निघून जा. मग मोर म्हणतो, हे देवी, तुम्ही इतके निर्दयी आणि निष्ठुर का आहात? आतापासून मी तुमच्या घरावर कधीच येणार नाही. त्यानंतर मोर एक पंख सुमतीच्या घरासमोर टाकतो आणि त्या ठिकाणांना दुःखात टाकून निघून जातो.
सुमती त्या मोराच्या पंखाला घरातून उचलून बाहेर फेकते. त्यानंतर असेच एका दिवसी दुपारची वेळ होते. सूर्याच्या किरणांनी अंगण चमकत होते. सुमती आपल्या घराच्या अंगणात बसलेली होती, जेव्हा तिने पाहिले की एक गाय, जिच्या डोळ्यात करुणा भरलेली होती, हळूच तिच्या दारावर येऊन उभी राहिली. ती थकलेली वाटत होती, जणू काही अनेक दिवसांपासून उपाशी होती. गायीने मंद आवाजात बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, हे देवी, मला काही खाण्यासाठी द्या, मी खूप भुकेली आहे, अनेक दिवसांपासून भटकत आहे. मग सुमतीने गायीकडे पाहिले आणि म्हटले, हे गाय, तू येथे का आली आहेस? माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीही नाहीये. तेव्हा गाय नम्रतेने म्हणाली, हे देवी, माझ्यावर क्रोध करू नका. मी फक्त अन्नाच्या शोधात येथे आले आहे. कृपया मला तुमचा शिळ्या चपात्या भाकरी तरी द्या. अनेक दिवसांपासून मी काहीही खाल्ले नाही, त्यामुळे मी माझ्या वासराला दूधही पाजू शकली नाही. त्यावर सुमती तिरस्कार नजरेने गायीकडे पाहते आणि म्हणते, आग गाई, शिळ्या चपात्या भाकरी आमच्याकडे नसतात. आम्हीच दुसऱ्यांच टाकून दिलेल शिळ अन्न खातो, त्यामुळे तुला काय देणार? हे गाई, तू दुसऱ्याच्या घरी जाऊन खा. मग गाय आपलं डोकं खाली करून म्हणते, हे देवी, तुम्ही मला खोट बोलून विनाकारण अपमानित केलं आहे. लक्षात ठेवा, जो मनुष्य गायीला अपमानित करतो त्याला कधीच सुख आणि शांती मिळत नाही. मी तुमच्या दारावर आशीर्वाद देण्यास आले होती, पण तुम्ही मला हाकलून लावत आहात. आता मी इथे कधीच येणार नाही. गायीने एका अंतिम वेळी आपल्या अश्रू भरलेल्या डोळ्यांनी सुमतीला पाहिले आणि हळूच तिथून निघून गेली. गाय गेल्यानंतर सुमतीने सुटकेचा निश्वास सोडला. सुमतीला याचं भान नव्हतं की तिने आपल्या दारावर येणाऱ्या साक्षात देवी कामधेनूचा अपमान केला होता. ही चूक सुमतीची दरिद्रता आणि दुःखाची कारण ठरणार होती. मग रात्र झाली. आकाश चमकणाऱ्या ताऱ्यांनी भरलेलं होतं आणि गार वाऱ्यासह सगळीकडे शांतता पसरलेली होती. सुमतीने आपल्या घराच्या आत दिवा लावून सायंकाळचे पूजापाठ संपवले होते. तेव्हा तिला घराच्या अंगणात एक विचित्र आवाज ऐकायला आला. ती बाहेर जाते आणि पाहते की अंगणाच्या एका कोन्यात एक मोठा घुबड बसलेला आहे. त्याच्या मोठ्या डोळ्यात चमकदारपणा होता आणि तो सतत हू हू आवाज करत होता. सुमतीने घुबडाला पाहिल्यावर तिच्या डोक्यात ताण आला आणि ती बडबडली, आता हे कोणत नवीन संकट आलं आहे? हे घुबड इथे काय येऊन बसलं आहे? हे काय आता माझ्या घरावर अपशकून आणण्यासाठी आलं आहे? सुमती रागात किंचाळाली, ये घुबडा, पळ इथे येऊन, तुझं इथे काहीही काम नाही. पण ते घुबड आपल्या जागून हलतच नव्हत. त्याने आपल्या चमकणाऱ्या डोळ्यांनी सुमतीकडे पाहिले आणि शांत स्वरात म्हणाला, हे देवी, मी कोणता सामान्य पक्षी नाही. मी स्वतः माता लक्ष्मीचा वाहन आहे. माझ्या आगमनाचा अर्थ आहे की माता लक्ष्मी तुमच्या घरात येऊ इच्छितात. कृपया मला इथे बसू द्या. मी शुभ संकेत घेऊन आलो आहे. मला थोड खायला द्या. मग सुमती घुबडच्या बोलण्यावर हसली आणि म्हणाली, अरे वा, माता लक्ष्मीचा वाहनाला भूक कशी लागेल? खोटारडा कुठला, तू काय मला आशीर्वाद देणार रे? स्वतःच भीक मागत फिरत आहेस. आमच्या घरात तुझ्यासाठी काहीही नाही. चल उठ लवकर इथून चालता हो. पण त्या घुबडाने पुन्हा नम्रतेने म्हटले, हे देवी, मी कोणता सामान्य प्राणी नाही.
माझ्या घरात येण्यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते. जो मनुष्य घुबडला भोजन देतो त्याच्या घरात धन आणि समृद्धीचा वास असतो. तुमच्या घरातील अन्नाचा फक्त एक छोटासा भाग मला द्या. हे ऐकून सुमतीने रागात उत्तर दिले, अरे वा, खूप छान. भीक मागणे तर तुझ्याकडून शिकले पाहिजे. माझ्याकडे तुमच्यासारख्या भुख्या पक्षावर खर्च करण्यासाठी काहीही अन्न नाही. जा, दुसरीकडे जाऊन काहीतरी खा. मग घुबडाने करुण आवाजात म्हटले, हे देवी, तुम्हाला लक्षात येत नाही की तुम्ही किती मोठी चूक करत आहात? मी तुमच्या दारावर माता लक्ष्मीचा संदेश घेऊन आलो आहे. मला भोजन देण्यामुळे तुमच्या घरात धन धान्याचे भंडार भरला गेला असता, परंतु तुम्ही आपल्या अहंकारामुळे आणि कंजूशीमुळे मला अपमानित केले. लक्षात ठेवा, माता लक्ष्मी तिथे कधीच जात नाही जिथे त्यांच्या वाहनाला अपमानित केलं जातं. आता मी तुमच्या घराला सोडून चाललोय आणि माता लक्ष्मीही इथे कधीच येणार नाहीत. असे म्हणत घुबड तिथून उडून गेला. घुबड निघून गेल्यानंतर अंगणात सगळीकडे भयान शांतता पसरली. सुमतीने मनात म्हटले, हे चांगलं झालं की हे अपशकुनी घुबड माझ्या घरून चाललं गेलं, नाहीतर रात्रभर हू हू करत राहिलं असत. यामुळे मला झोप पण आली नसती. असे चित्र विचित्र पक्षी आता माझ्या घरावर काय येऊ लागले आहेत हे काही मला कळत नाही. मित्रांनो, वेढ्या सुमतीला याचं भान नव्हतं की तिने माता लक्ष्मीच्या वाहनाचा अपमान करून आपल्या घरात दरिद्रतेला आणखी वाढवलं आहे. घुबडाच्या निघून जाण्यामुळे तीच दुर्भाग्य आणखी वाढणार होत. आणि मग दुसरा दिवस उजाडला. पहाटेची वेळ होती. सूर्याच्या पहिल्या किरणांबरोबर सुमतीने नेहमीप्रमाणे आपल्या अंगणात स्वच्छता केली आणि अंघोळ करून तुळशीपाशी दिवा लावला. ती पूजा अर्चना उरकून घराच्या कामात व्यस्त होती की अचानक तिला कान कानचा आवाज आला. तिने पाहिले की एक मोठा काळा कावळा तिच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ येऊन बसला होता. कावळ्याने आपल्या चमकदार डोळ्यांनी इकडे तिकडे पाहिले आणि हळूहळू सुमतीच्या अंगणाकडे जायला लागला. त्याने आपल्या चोचेने खाण्यासाठी इकडे तिकडे शोधायला सुरुवात केली. सुमतीने कावळ्याला पाहताच चिडून म्हटले, अरे ये काळ्या कावळ्या, इत कुठून आलास? आता काय मला खाण्यासाठी इथ आला आहेस? माझ्या घरी काय भंडार खुला आहे का? जो कोणी प्रत्येकजण इथे येत आहे आणि काही ना काही खाण्यासाठी मागत आहे. चल पळून जा ये काळ्या कावळ्या, तुझ्यासाठी येथे काहीही नाहीये. मग तो कावळा आपल्या करुण आवाजात बोलला, हे देवी, मी भुकेलेला आणि तहानतेने व्याकुल आहे. अनेक दिवसांपासून मी भोजनाच्या शोधात फिरत आहे. कृपया मला थोडं अन्न आणि पाणी द्या. हे तुम्हाला तुमच्या घरासाठी खूप शुभ असेल. तेव्हा सुमतीने त्याला ठणकावून सांगितले, तू इथे का आलास? माझ्या घरात तुझ्यासाठी काहीही नाही. चल जा, कुठेतरी दुसरीकडे जाऊन आपल्या पोटाला भर. मग तो कावळा पुन्हा डोकं खाली करून म्हणाला, हे देवी, तुम्ही ऐकले नाही का? मी एक साधा पक्षी नाही. माझं इथे येईन तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. ज्या घरी कावळा बसतो आणि पाणी पितो त्या घरात कधीही विपत्ती येत नाही. मी तुमच्या घरासाठी शुभ संदेश घेऊन आलो आहे. कृपया मला अपमानित करू नका. तेव्हा सुमती हसत म्हणाली, वाह रे कावळा, तू तर स्वतःला खूप महान समजतोस.
तुझं कान कान ऐकून मला काहीही फरक पडत नाही, फक्त त्रास होतो. माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच नाही. चल आता तू लवकर इथून बाहेर निघ जा. कावळा काव काव करून नम्र आवाजात म्हणाला, हे देवी, मी इथे तुमच्या घराला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. जो व्यक्ती कावळ्याला भोजन आणि पाणी देतो त्याच्या जीवनात कधीही खोटे आरोप लागत नाहीत. पण तुम्ही मला अपमानित केले. ज्याने माझा तिरस्कार केला त्याला जीवनात अनेक संकटांचा सामना करावा लागतो. मी आता इथेहून जात आहे, परंतु हे समजून घ्या की तुमचं दुर्दैव तुम्हाच्या कंजूशी आणि कठोरतेमुळे वाढेल. असं सांगून कावळा हळूहळू उडून सुमतीच्या घरापासून दूर गेला. कावळ्याच्या जाण्यानंतर सुमतीने आरामाचा श्वास घेतला आणि स्वतःला सांगितले, हे पक्षीही खूप चालाक असतात. मला कुणालाही काहीही द्यायच नाही, मग तो कावळा असो किंवा दुसरा कोणी. मित्रांनो, सुमतीला हे समजले नाही की तिने साक्षात शुभ संकेत देणाऱ्या कावळ्याला अपमानित करून आपल्या घरात दारिद्र्य यायला आमंत्रण दिलं आहे. हे तिच्या कंजूशी आणि स्वार्थी स्वभावाचे एक आणखी उदाहरण होते, जे पुढे तिच्या जीवनात अनेक विपत्तींना कारणीभूत ठरणार होते. त्यानंतर दुपारचा वेळ होता. सूर्याने आपल्या तप्ततेने चारूंकडच्या जमिनीला तापवले होते. तेव्हा सुमती आपल्या अंगणात बसलेली होती. तेव्हा तिने पाहिले की एक दुबळा, शिळपट, भुका कुत्रा हळूहळू तिच्या अंगणाकडे येत आहे. कुत्र्याच्या शरीरावर धूळ आणि माती जमली होती. त्याच्या डोळ्यात करुणा होती आणि त्याच्या श्वासाचा वेग अधिक होता. त्याच्याकडे बघून वाटत होत तो अनेक दिवसांपासून भुकेलेला आहे. मग त्याने अंगणात प्रवेश करताच आपली शेपटी हलवायला सुरुवात केली, जसे की तो विनवत आहे की त्याला काही खाण्यासाठी मिळावे. मग सुमतीने कुत्र्याला पाहिले आणि चिडून म्हणाली, हे काय, हा भटकंती कुत्रा कुठून आलाय? सर्व भुकेलेले पाणचट प्राणी माझ्या घरात काय येत आहेत? चल पळ जा, इथे तुझ्यासाठी काहीही नाही. कुत्र्याने एक पाऊल मागे घेत आपल्या करुण आवाजात म्हणाला, हे देवी, मी एक भुकेला प्राणी आहे. मी अनेक दिवसांपासून भटकत आहे आणि मला काहीही खायला मिळाले नाही. मी तुमच्या घरात आशा घेऊन आलोय. कृपया मला फक्त एक भाकरीचा तुकडा द्या. तेव्हा सुमतीने संतापाने सांगितले, अरे कुत्र्या, तुझ्यासारख्या प्राण्यांसाठी माझ्याकडे काहीही नाही. माझ्या घरात ओसंडणारा कमी आहे. मी तुला का खाऊ घालू? लवकर इथून निघ जा. मग कुत्र्याने आपले कान ओढले आणि विनम्रतेने म्हणाला, हे देवी, मला नका पळून लावू. तुम्हाला माहीत आहे का, जो मनुष्य भुकेलेल्या कुत्र्याला रोटी खाऊ घालतो तो आपल्या पापांपासून मुक्त होतो. कुत्रा फक्त एक प्राणी नाही, हा एक धर्माची प्रतीक आहे. जो मला भोजन देतो त्याच्या जीवनात सदैव सुरक्षा आणि सुख शांती राहतात. सुमतीने हसत असल्याने म्हणाली, वाह, तुझ्यासारख्या कुत्र्याला धर्माचा उपदेश देण्यासाठी कोण आहे? माझ्या मेहनतीच्या रोट्या मी तुझ्यावर का खर्च करावयाचे? माझ्याकडेच कमी आहे, मी तुला काही देणार नाही. चल आता लवकर इथून निघ एकदाचा. मग कुत्र्याने गहरी आवाजात आपला इशारा दिला, हे देवी, तुम्ही तुमच्या स्वभावामुळे तुमचं दुर्दैव ओढत आहात. लक्षात ठेवा, जो मनुष्य कुत्र्याला भोजन आणि प्रेम देतो तो यमराजाच्या कोपापासून वाचतो.
पण तुम्ही मला अपमानित करून तुमच्या भविष्याच्या कष्टांना आमंत्रण दिलं आहे. मी इथेहून जात आहे, पण हे समजून घ्या की तुम्ही तुमच्या दारावर आलेल्या सौभाग्याला नाकारत आहात. असं सांगून कुत्रा हळूहळू डोकं खाली करून तिथून गेला. जाताना त्याने एक शेवटचा वेळ सुमतीच्या दिशेने पाहिले, जसे की तो तिला कुठला तरी विचित्र इशारा देत होता. तो कुत्रा गेल्यानंतर सुमतीने आरामाची श्वास घेतली आणि बडबडली की हा कुत्रा खूप चालाक आहे, उपदेश देण्यात लोकांपेक्षा सुद्धा पुढे आहे. चांगलं झालं, गेला एकदाचा, आता मी माझं काम शांतपणे करू शकते. मित्रांनो, सुमतीला हे समजलेच नाही की तिने धर्माचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कुत्र्याला अपमानित करून आपल्या जीवनात येणाऱ्या तमाम समस्यांना निमंत्रण दिले. ही घटना तिच्या दुर्दैवाला आणखी वर्धिष्णू करणारी होती. त्यानंतर एक दिवस सूर्योदयाच्या पहिल्या किरणांनी सुमतीच्या घराच्या अंगणाला उजळून टाकत होते. त्यावेळी सुमती अंगणात सफाई करत होती, तेव्हा तिने पाहिले की एक पांढरा कबूतर, ज्याची चोच गुलाबी होती आणि पांढरे शुभ्र पंख मऊ होते, उडत उडत तिच्या अंगणात आला आणि बसला. आता ते कबूतर शांत आणि सौम्य दिसत होते. तो हळूहळू इधर ओधर चालत होता, जसे काही खाण्याचा शोध घेत आहे. त्याच्या डोळ्यात शांतता आणि प्रेम होते. तो कधी जमिनीवर बघत होता तर कधी सुमतीच्याकडे, जसे की त्याला काही निवेदन करायचे होते. पण जेव्हा सुमतीने कबुतराला पाहिले आणि चिडून म्हणाली, आता हा नवीन ना बोलवत चालून आलेला पाहून आलाय. माझ्या घरावर भुकेलेले कशाप्रकारे येत आहेत? हा कबूतरही खाण्यासाठी आलाय. ती त्याला रागाच्या भरात जोरात ओरडून म्हणाली, उठ, चल इथून उडून जा, इथे माझ्या घरात तुझ्यासाठी काहीही नाही. मग कबुतराने आपल्या गोड आवाजात सांगितले की, हे देवी, मी भुका आणि तहानलेला आहे. मी तुमच्या घरच्या प्रेम आणि शांततेच्या प्रतीक म्हणून आलो आहे. कृपया मला थोडेसे अन्न आणि पाणी द्या, मी तुम्हाला तुमच्या घराचा सौभाग्य वाढवेल. पण सुमतीने त्याची बात ऐकून हसत सांगितले, वाह रे कबूतर, तू तर खूप मोठा उपदेशक झालास. माझ्याकडे तुला देण्यास वेळ व अन्न दोन्हीही नाही. येथून लगेच तात्काळ निघ आणि कुठंतरी जाऊन तू तुझ्या पोटाला भर. मग कबूतर करुण सुरात म्हटले, हे देवी, तुम्हाला माहीत आहे का, मी प्रेम आणि सुखाचा प्रतीक आहे. जिथे मी असतो तिथे पती पत्नीच्या संबंध नेहमी मधुर राहतात. जो मला अन्न आणि पाणी देतो त्याच्या घरात कधीही कलह होत नाही. कृपया मला नका भगा. मग सुमतीने रागाने उत्तर दिले, तू प्रेम आणि सुखाचे प्रतीक असल्याने मला काहीही फरक पडत नाही. मी माझ्या मेहनतीचं अन्न तुझ्यासारख्या पक्ष्यावर का बर्बाद करू? इथण चालता हो बेटा, नाहीतर मी तुला झाडूने बदडून मारणार. मग कबुतराने निराशासह म्हटले, हे देवी, तुमचा स्वभाव खूप कठोर आहे. तुम्ही तुमच्या सौभाग्याला नकार दिला आहे. लक्षात ठेवा, मी तुमच्या घरात प्रेम आणि समृद्धीचा संदेश घेऊन आलो होतो. आता मी इथेहून जात आहे. माझ्या जाण्यानंतर तुम्हाला तुमच्या परिवारात कलह आणि खूप कष्टांचा सामना करावा लागेल. असं सांगून कबुतराने आपल्या पंखांचे विस्तार करून उडून गेला आणि दूर आकाशात विलीन झाला. पण सुमतीला हे समजले नाही की तिने प्रेम आणि सौभाग्याचे प्रतीक मानलेल्या कबुतराला अपमानित करून आपल्या जीवनात कष्ट आणि कलहांना निमंत्रण दिले.
तिचा कठोर स्वभाव आणि कंजूसी तिच्या दुर्दैवाचा कारण ठरत होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे कुत्रा, घुबड, कावळा, गाय, कबूतर इत्यादी प्राणी आणि पक्षी तिच्या घरावर येत असतात आणि सुमती एकही प्राण्याला किंवा पक्षीला अन्न देत नाही. सर्वांना ती पळवून देते. ते सर्व प्राणी आणि पक्षी निष्प्रभ आणि उदास होऊन भुकेले आणि तहानेने परत जातात आणि परत ती पुन्हा कधीही सुमतीच्या दारावर येणार नाहीत असं म्हणून निघून जातात. त्यानंतर एक दिवस मध्यरात्र होती. चोहींकडे खूप भयान शांतता पसरले होते. चंद्राच्या हलक्या प्रकाशात सुमतीच्या घराच्या छतावर पडत होते. सुमती थकलेली होती आणि पूजा पाठ करून आपल्या परिवाराबरोबर झोपायला गेली होती. त्याचवेळी एक काळे भयंकर वटवाघूळ उडत आले आणि सुमतीच्या घराच्या छताच्या एका कोपऱ्यात उलटे लटकले. त्याच्या चमकदार लाल डोळ्यांनी अंधारात भयानक दिसत होते आणि मोठ्या पंखांना थोड्या थोड्या वेळाने फडफड करीत होते. त्याने एक विचित्र भयंकर शांतता आणून घातली होती. सकाळी जेव्हा सुमती छतावर गेली तेव्हा तिने वटवाघूळ लटकलेले पाहिले. तेव्हा ती चिडून म्हणाली, आता हा कोणता जीव आलाय? हे काही अशुभ संकेत वाटतं. खैर, याला मी नंतर पाहीन, आता मला काम करायचं आहे. सुमतीने याला काही खास महत्त्व दिले नाही आणि आपल्या रोजच्या कामात व्यस्त झाली. तिने याबद्दल विचारही केला नाही की हा अशुभ जीव तिच्या घरावर संकटाचे संकेत घेऊन आला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमती आपल्या अंगणात झाडू लावत होती तेव्हा अचानक काही सैनिक राजा यांच्या आज्ञेने तिथे पोहोचले. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरता आणि कठोरता होती. सैनिकांचे आगमन पाहून सुमती चकित झाली. तिने घाबरत विचारले, हे सैनिक, तुम्ही इथे का आला आहात? काही समस्या आहे का? सैनिकाने कठोर स्वरात उत्तर दिले, तुमच्या पतीवर चोरीचे आरोप आहेत. राजाने त्यांना अटक करण्याची आज्ञा दिली आहे. तेव्हा सुमतीच्या पायाखालील जमिनीच खिसकली. ती घाबरून म्हणाली, माझा पती निर्दोष आहे. त्याने काहीही चुकीचे केले नाही. कृपया त्यांच्यावर अशा प्रकारे वागण्याची गरज नाही. पण सैनिकांनी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि तिचा पती पकडून घेऊन जातानाच तिला थांबवताना आली. सुमती दरवाजावर उभी राहून रडत म्हणाली, हे भगवान, हे काय झालं? माझा पतीने कोणाचं काहीच नुकसान केले नाही. कृपया त्याला सोडा. पण सैनिकांनी तिचे काहीच ऐकले नाही आणि तिचा पतीला पकडून घोड्याला बांधून राजाकडे घेऊन गेले. मग सुमती आपल्या पतीला त्या अशा रीतीने घेऊन जाताना पाहून हताश होऊन धावत माता लक्ष्मीच्या मंदिराकडे आली. मंदिरात प्रवेश करून ती माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर उभी राहिली आणि रडताना माता लक्ष्मीला म्हणाली, हे माता लक्ष्मी, मी कोणता पाप केला ज्यामुळे मला हा दिवस पाहावा लागला? माझ्या पतीवर चोरीचा खोटा आरोप करण्यात आला आहे, ते निर्दोष आहेत. हे माता, माझी रक्षा कर, मला या संकटातून बाहेर काढा. मित्रांनो, तेव्हा माता लक्ष्मीला तिच्यावर दया येते आणि त्याच स्थानी एक दिव्य प्रकाश पसरतो आणि साक्षात माता लक्ष्मी त्या स्थानी प्रकट होतात आणि सुमतीकडे पाहून म्हणतात, हे पुत्री, शोक करू नकोस. हे सर्व तुझ्या कर्मांचा परिणाम आहे. मी तुझ्या दरिद्रतेला दूर करण्यासाठी विविध प्राण्यांना आणि पक्ष्यांना तुझ्या घरात पाठवले होते, परंतु तू त्यांना अपमान करून घराच्या दारातून हाकलून लावले होतेस.
त्यांना अन्न पाणी दिले नाहीस. याच कारणामुळे ते सर्व पशु पक्षी निराश आणि दुःखी होऊन परत गेले. हे पुत्री, तुमच्या घरावर सर्वप्रथम चिमणी आली होती. चिमण्यांचे घरावर येणं सुख समृद्धीचा संकेत आहे. ज्या घरात चिमणी आपलं घरटं बनवते त्या घरात सदैव आनंद आणि खुशाली असते. घरात कुठेही चिमणी घरट करून पिल्लं देत असल्यास हे देखील एक चांगला संकेत आहे. चिमणी ही अगदी साधी आणि डरपोक पक्षी आहे, ती लवकरच कोणाच्या जवळ जात नाही. परंतु चिमणी बिनधास्तपणे घरात उडत येत असेल तर त्या घरात धन संपत्तीचा आगमन होतो. म्हणून घरात चिमणी आल्यास तिला दाणा देणे आवश्यक आहे आणि तिला पाणी देणे आवश्यक आहे. हे पोरी, मी तुझे भले करण्यासाठी त्या चिमणीला तुमच्या घरावर पाठवले होते, परंतु तू तसे केलेच नाही. तुझ्या घरात आलेल्या लक्ष्मीला तू स्वतःच ठोकर मारून पळून लावलेस. त्यानंतर तुझ्या घरावर मोरसुद्धा आला होता, ज्याला मीच पाठवले होते. मोर एक अत्यंत पवित्र पक्षी आहे. हा देवी सरस्वतीचा वाहन आहे. मोऱ्याचं घरावर येणं शुभ संकेत आहे. यामुळे मनुष्याला बुद्धी आणि ज्ञान प्राप्त होते. परंतु तुम्ही त्या मोराला अन्न दिलं नाही आणि त्यालाही तू घरातून पळून लावलेस. त्या मोऱ्याने तुमच्या घरासमोर पंख देखील गहाण ठेवला होता. मोराचा पंख घरात ठेवले तर त्या घराची उन्नती होते, परंतु तू त्या पंखाला देखील उचलून फेकून दिला. हे सुमती, मी तुझ्या भल्यासाठीच मोर पाठवला होता, परंतु तुम्ही त्याला देखील अपमानित केलं. मग माता लक्ष्मी म्हणतात, हे पुत्री, त्यानंतर मी तुझ्या घरावर साक्षात कामधेनू गाय पाठवली होती, जी तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी आली होती. परंतु तू तिला देखील अपमानित करून भुकेने घरातून पळवून लावले होतेस. तुम्ही आपल्या घरांवर आलेल्या साक्षात देवी कामधेनूला हुसकावून टाकलं. त्यानंतर मी तुमच्या घरावर कावळा सुद्धा पाठवला होता. हे पोरी, कावळा ज्याच्या पण घरात पाणी पितो त्या घरात कधीही विपत्ती येत नाही, कधीही संकट येत नाही. परंतु तू त्या कावळ्यास देखील पाणी दिलं नाहीस आणि त्यालाही अपमानित करून बहिष्कृत केलंस. आणि मग माता लक्ष्मी म्हणतात, हे सुमती, इतकंच नाही तर मी माझ्या वाहन घुबडला देखील तुझ्या घरावर पाठवलं होता. तू त्यालाही तुमच्या घरातून काढलास. तोच घुबड तुमच्या दरिद्रतेला दूर करण्यासाठीच आला होता, परंतु तुम्हाच्या कंजूसीमुळे तो देखील उदास होऊन परत गेला. त्यानंतर तुमच्या घरात कबूतर आलं होतं. कबूतर पती पत्नीमधील संबंध मजबूत बनवतो. ज्या घरात कबूतर येतं त्या घरात राहणाऱ्या पती पत्नींना कधीही वियोगाचा सामना करावा लागणार नाही. परंतु तुम्ही त्या कबुतरालाही अपमानित करून पळवून लावले होते, त्यामुळेच तुझ्या पतीचा वियोग झाला आहे. हे पोरी, तुम्ही तुझ्या घरावर आलेल्या सर्व पशु पक्ष्यांना अपमानित करून घरातून काढून टाकलं होतेस. हे सर्व शुभ पक्षी आहेत आणि यांचं घरावर येणं खूप शुभ आहे. ज्या ठिकाणी हे पक्षी येतात आणि आपले घरट बनवतात त्या घराची कधीही अधोगती होत नाही. मित्रांनो, आता सुमतीला हे ऐकून आपल्या चुकांची जाणीव होते आणि ती माता लक्ष्मींना क्षमा मागायला लागली आणि म्हणाली, हे माता लक्ष्मी, माझी एक मोठी चूक झाली आहे. मला क्षमा करा आणि माझे दुःख दूर करा. हे माता, यापुढे मी माझ्या घरी येणाऱ्या कोणत्याही पशु पक्ष्यांचा अपमान करणार नाही.
त्यांना अन्नदान आणि जलपान करेल. त्यानंतर माता लक्ष्मी सुमतीला आशीर्वाद देतात आणि त्याच स्थानी अंतर्धान होतात. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने सुमती परत आपल्या घराकडे जाते. घरात आलेल्या क्षणी सुमती त्या वटवाघुळाला घरातून बाहेर काढते आणि आपल्या घराच्या अंगणात पशु पक्ष्यांसाठी पाणी आणि दाणा ठेवते. मित्रांनो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिच्या द्वारावर चिमणी येते. सुमती चांगल्या प्रेमाने त्या चिमणीचं स्वागत करते आणि तिला अन्न देते. त्यानंतर गाय येते आणि सुमती आपली एक रोटी काढून गाईला देते. यापुढे मोर येतो आणि सुमती त्यालाही अन्न देते. या प्रकारे अनेक पशु पक्षी सुमतीच्या द्वारावर येतात आणि भोजनाने संतुष्ट होऊन परत जातात आणि सुमतीला शुभ आशीर्वाद देतात. अशा प्रकारे त्यानंतर दुसऱ्या दिवशी अचानक सुमतीचा पती घोड्यावर बसून घरी येतो. त्याच्या हातात एक मोठं गाठोडे आहे. तेव्हा सुमती आपल्या पतीला पाहून खूप आनंदित होते आणि पाय अंकित करून त्यांचा आशीर्वाद घेते. मग ती विचारते, हे प्राणनाथ, या गाठोड्यात काय आहे? तर त्यांचा पती म्हणतो, राजाने मला चोर समजून पकडला होता, परंतु जेव्हा राजा त्याला समजलं की मी चोरी केली नाही, तेव्हा त्याला खूप पश्चाताप झाला आणि त्याने माझ्याशी क्षमा मागून खूप सारा धन आणि हा घोडा देऊन मला विदा दिला आहे. मित्रांनो, या चमत्कारामुळे सुमती खूपच आनंदित होते आणि माता लक्ष्मीला अनेक वेळा धन्यवाद देते. तर मित्रांनो, या प्रकारे आपल्या घरावर येणाऱ्या पशुपक्ष्यांमुळे आपल्याला शुभ आणि अशुभ संकेत मिळतात, ज्याला आपण कधी दुर्लक्ष करायला नको. दररोज आपल्या घराच्या अंगणात पशुपक्ष्यांसाठी दाणा आणि पाणी ठेवावं. माता लक्ष्मीची कृपा निश्चित तुम्हाला प्राप्त होईल. तर मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. कथा कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. माहिती चांगली वाटली तर व्हिडिओला लाईक करू आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी जरूर लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा आध्यात्मिक कथा बघता येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.